हाय फ्रेंड्स, आजकाल इंग्रजी शिकणं म्हणजे फक्त भाषा शिकणं हे राहिलेलं नाही. इंग्रजी ही ग्लोबल लँग्वेज झाली आहे. त्यामुळे जरी तुम्ही गृहिणी असाल तरी तुम्हाला इंग्रजी येणं फार गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश हे यशाचे गुरुकिल्ली झालेलं आहे. तसंच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांचं जेव्हा इंग्लिश कम्युनिकेशन चांगलं असतं त्यावेळेला त्यांचे प्रमोशन्स आणि आंतरराष्ट्रीय पातळ्यांवरती काम करण्याची संधी देखील त्यांना मिळते. तर यासाठी अनेक लोक इंग्लिश क्लासेस लावतात, स्पीकिंग कोर्सेस, पण तरीही इंग्लिश बोलण्यात प्रॉब्लेम येतोच. त्यामुळे अनेक मोठ्या संध्या आपण मिस करून जातो. यासाठी मी आज तुम्हाला एक ट्वेंटी फोर बाय सेवन तुमचा ए I tutor घेऊन आली आहे, जो तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही इंग्लिश शिकवून जाईल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया इंग्लिश शिकायची अगदी सोपी पद्धत, ज्याच्यामुळे तुम्ही इंग्लिश अगदी फ्लुएंटली बोलायला शिकू.
तर फ्रेंड्स, ChatGPT हा तुमचा नवीन ए I tutor आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. तसंच याचे ॲप तुम्ही ना प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता. तर चला, इंग्रजी शिकायला सुरुवात करूया.
तर इथं बघा, मी चॅट जी टी पीला प्रॉम्प्ट देत आहे. मी भारतात राहते, मी इंग्रजी वाचू शकते पण फार चांगलं बोलू शकत नाही. मला इंग्रजी फ्लुएंट बोलायला शिकायचं आहे. यानंतर तुम्ही खाली बघू शकता, चॅट जी टी पीने अगदी पूर्ण महिन्याभराचा प्लॅन तयार करून दिला आहे. पहिला आठवडा आत्मविश्वास वाढवणे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक इंग्लिश स्पीकिंग तो शिकवणार आहे. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यात रोजच्या गोष्टी इंग्रजी बोलायचा सराव करायचा आहे. हा त्यांनी प्लॅनिंग करून दिला आहे. Day eight to nine, ten to eleven, eleven to twelve असं डे वाईज त्याने प्लॅन स्प्लिट करून दिला आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, दिवस तिसरा आठवडा प्रश्न विचारणे आणि उत्तर देणे याची प्रॅक्टिस करायची आहे तिसऱ्या आठवड्यामध्ये. आणि आता पहा चौथा आठवडा, जो फ्लुएन्सीसाठी बोलणं, डेली स्पीकिंग चॅलेंजेस. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं, आता तीस दिवसाचा पूर्ण प्लान आपल्याला चॅट जी पी टीने दि करून दिलेला आहे. त्याने काही सजेशन देखील दिलेले आहे. आपण त्या फॉलो केल्या तर आपण अगदी फ्लुएंटली इंग्लिश बोलू शकतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला अगदी डिटेल्ड व्हिडिओ व्हिडिओ हवा असेल डे वाईज कसं शिकायचं, तर त्यासाठी मी अजून एक व्हिडिओ बनवेन. त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.